नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे येत्या 2 दिवसावर फॉर्च्युनर मैदान येऊन ठेपलेलं आहे. ते म्हणजे श्रीनाथ केसरी कोण, फॉर्च्युनरच मैदान, या मैदानात पैरे कोणाचे कोणासोबत असणार आहेत. तसंच मित्रांनो, लाईव्ह लोटस कधी निघणार आहे आणि आतापर्यंत किती नोंद झालेली आहे. तर मित्रांनो, रेकॉर्ड ब्रेक नोंद असणार आहे. 11,000 प्रवेश फी असली तरी पण ती किती नोंद असणार आहे हे आपण या व्हिडिओ मार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, सर्वात मोठं मैदान या 3 फेऱ्यातील बैलगाडा क्षेत्रातील 9 नोव्हेंबर. तर मित्रांनो, प्रथम पारितोषिक फॉर्च्युनर, द्वितीय क्रमांकासाठी असणार थार, तसेच तृतीय क्रमांकासाठी, चतुर्थसाठी आणि पाचव्या क्रमांकासाठी असणार आहे ट्रॅक्टर आणि सहाव्या क्रमांकासाठी बुलेट. सातव्या, आठव्या, नवव्या आणि दहाव्या क्रमांकासाठी असणार आहे शाईनची बाईक आहे आणि गटपास गाडी मालकाला एक HF deluxe bike आहे. तर भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला नोंदीच सांगतोय आतापर्यंत किती नोंद झालेली आहे. तर भावांनो, आत्ता अपडेट मिळालेली आहे तर 1000+ गाड्या नोंद झालेल्या आहेत आतापर्यंत आदत दुसाच्या या मैदानात आहे आणि लाईव्ह लोटस उद्या काढणार आहेत. खरं तर पॅम्पलेटमध्ये आजची तारीख दिली होती, 7 तारखेला लाईव्ह लॉट असणार, पण भावांनो, लाईव्ह लॉट उद्या आपल्याला समजणार आहे 8 नोव्हेंबर रोजी. तर 1000+ नोंद आतापर्यंत झाली म्हणजेच आज रात्रभर मला वाटते 1200 ते 1300 गाड्यांची नोंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खूप मोठं मैदान असणार आणि 9 तारखेला हे मैदान होईल तेव्हा मला वाटते रात्र होणार, 100% रात्र होणार, 9 ते 10 वाजतीलच या मैदानासाठी. तर मी तुम्हाला 2 अपडेट दिलेत. सध्या 1000+ सध्या नोंद झालेली आहे आणि आजच्या दिवसभरामध्ये 1200 ते 1300 पर्यंत हा आकडा जाण्याची शक्यता आहे आणि लाईव्ह लॉट उद्या निघतील. तर अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.